आणि यानंतर एक ब्रेकिंग बातमी पाहूया. चंद्रशेखर बावनकुळे छगन भुजबळांच्या भेटीला गेल्याची माहिती मिळते. नीलिमा पवारांच्या भेटीनंतर बावनकुळे भुजबळांच्या भेटीला गेलेत. काल आपण पाहिलं की गिरीश महाजन यांनी सुद्धा छगन भुजबळ यांची भेट घेतली आणि त्यानंतर आता चंद्रशेखर बावनकुळेंनी सुद्धा chaganbhujbal यांची भेट घेतलेली आहे. आपण पाहिलं तर नाशिकचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. नाशिकबद्दल अनेक चर्चा ऐकायला येतात, मात्र नाशिकच्या उमेदवाराच्या जागेवर अजूनही कोणता शिक्कामोर्तब झालेला नाहीये आणि त्यातच चंद्रशेखर बावनकुळे आज छगन भुजबळ यांच्या भेटीला गेल्याचं पाहायला मिळतंय. काल आपण पाहिलं असेल तर गिरीश महाजन यांच्यासोबत सुद्धा छगन भुजबळ यांची बैठक झाली, भारती पवार यांच्यासोबत सुद्धा छगन भुजबळ यांची बैठक झाली आणि त्यानंतर आता चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत झालेल्या छगन भुजबळ यांच्या बैठकीला बैठकीवर चर्चांना उधाण आलंय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्या सोबत आहेत. किरण, सगळ्यात पहिले चंद्रशेखर बावनकुळे आणि छगन भुजबळांमध्ये जी भेट झाली त्या भेटीमध्ये काय झालं? नीलिमा पवार आणि बावनकुळे यांच्यामध्ये सुद्धा भेट होणार आहे, त्याचे सुद्धा अपडेट्स.
सध्या खरं म्हणजे नीलिमा पवार यांच्या कुटुंबियांसोबत चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट झाली आहे आणि ते त्यानंतर chaganbhujbal यांच्या भेटीसाठी जाणार आहेत.
हम्म हम्म
chaganbhujbal यांची यापूर्वी गिरीश महाजन यांनी देखील भेट घेतली होती. त्यापूर्वी डॉक्टर भारती पवार ज्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार आहेत त्यांची भेट झाली होती. एकूणच जर बघितलं तर महायुतीच्या नाशिकच्या उमेदवाराचा तिढा अद्यापही कायम आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील उमेदवाऱ्या जाहीर झाल्या, मात्र नाशिकची उमेदवारी अद्यापही जाहीर झालेली नाहीये. एकूणच या उमेदवारीच्या संदर्भामध्ये आता सध्याच्या घडीला खल सुरू आहे असं म्हणता येईल. कालच्या दिवशी गिरीश महाजन यांनी मॅरेथॉन बैठका घेतल्या आणि या बैठकीमध्ये व स्वामी शांतिगिरी महाराज यांची भेट असेल, छगन भुजबळांची भेट असेल, विजय करंजकर यांची भेट असेल, हेमंत गोडसे यांची भेट असेल, अशा अनेकांच्या भेटी घेतल्या आणि एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर अद्यापही उमेदवार ठरलेला नाहीये. आणि एकूणच या सगळ्या चर्चेचं राजकारण जे आहे ते छगन भुजबळांच्या भोवती फिरतंय. भुजबळ फार्म या सगळ्या चर्चेच्या केंद्रस्थानी राहिले आणि आता चंद्रशेखर बावनकुळे यांची आणि छगन भुजबळांची भेट होणार आहे. या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते हे बघणं देखील महत्वाचं असणार आहे. मात्र आजच्या दिवशी नाशिकचा उमेदवार जाहीर होणार असल्यानं या बैठकींकडे आता बघणं महत्वाचं असणार आहे. श्रद्धा.
बरोबर आहे किरण, आपण जर पाहिलं तर शांतिगिरी महाराजांनी सुद्धा शिंदेच्या शिवसेनेकडून जो उमेदवारी अर्ज दाखल केला होता, मात्र एबी फॉर्म भरला नसल्याने कोणताही अधिकृत उमेदवार नसतो अशी काही नेत्यांची प्रतिक्रिया, त्यामुळे तिढा अजूनच वाढलेला आहे. पाहूयात काय होतं, दुपारपर्यंत सुटण्याची शक्यता. अपडेट घेत राहू. किरण, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.